नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
ऐन दिवाळीमध्ये 13 ऑक्टोंबरपासून लालपरीचे चाक थांबणार, विविध मागण्यांसाठी संपावर जाणार. सर्वसामान्य जनतेची व महाराष्ट्राची रक्तवाहिनी असणाऱ्या लालपरीचे ऐन दिवाळीत चाक थांबणार असून आपल्या विविध मागण्यांसाठी संप पुकारणार असल्याची माहिती मिळत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एकरकमी आर्थिक लाभ मिळावा, ST कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे, 2018 पासूनचा थकीत महागाई भत्ता मिळावा, महागाई भत्ता 53 टक्केवरून 55% करावा, 15,000 रुपये दिवाळी भेट देण्यात यावी, या व इतर मागण्यांसाठी ST कर्मचारी ऐन दिवाळीमध्ये संपाचे हत्यार उपसणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळत आहे. तत्पूर्वी या संपावर शासनाने तोडगा काढावा. प्रत्येक वर्षी ST संघटना ऐन दिवाळीमध्ये संप करते, यामागे काही हेतू तर नाही ना, याचीही सखोल चौकशी होण्याची गरज आहे. कारण या काळामध्ये खाजगी ट्रॅव्हल भरमसाठ तिकीट दर आकारतात व प्रवासी वर्गाची आर्थिक लूट करतात, याचाही विचार होणे गरजेचे झाले आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.